माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते नवापूर तालुका उमरान गटात भजनी साहित्य आणि क्रिकेट किटचे वाटप अतिउत्साहात करण्यात आले. नंदुरबार नवापूर तालुक्यातील उमरान गटातील चिखली, दुधवे, देवलीपाडा, डोकारे, नवागाव, करंजवेल, वाटवी, अमलान, उमरान, मेनतलाव, बिलगव्हाण, बंधारे, पारकोटी गावातील भजनी मंडळ यांनी भजनी साहित्य आणि क्रिकेटपटूंना क्रिकेट किटचे वाटप आदिवासी प्रकल्प अंतर्गत माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. उमरान गट गटप्रमुख सुरूपसिंग गावित हे सामाजिक कार्यकर्ते असून अहोरात्र कोणाच्याही मदतीला धावून येतात. त्यांनी वरील साहित्य मिळवून देण्यासाठी विशेष परिश्रम घेतले होते. त्यांच्या या कार्यामुळे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सामाजिक कार्यकर्ता मगन वळवी, चिखली सलीम वसावे, सरपंच देवडीपाडा प्रेमानंद वसावे, दुलजी वसावे बंधारे, मान्य सरपंच माजी सरपंच हरीश पाडवी, ग्रामपंचायत सदस्य निशांत गावित, ग्रामपंचायत सदस्य पारकोटी सरपंच धनजी वसावे, डोकारे आत्माराम वळवी, नवागाव दशरथ वसावे, वाटवी विल्पेश वसावे सरपंच, करंजवेल ग्रामपंचायत सदस्य उमेश वळवी सरपंच इल्पेश, अमलान तानाजी वसावे सरपंच विलास वसावे, उमरान सतीश वसावे, सुभाष वसावे सरपंच, मेनतलाव अरविंददादा, जयेशदादा बिलगव्हाण, विलास वसावे, वावडी जितेंद्र वसावे, जीवनदादा पांचबा माधव वसावे तसेच गावकरी व शरददादा यांच्या कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. Satpuda Express News Navapur मुख्य संपादक सुनील गावित.
अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उमरान गटामधील प्रत्येक गावामध्ये शरददा मान्य शरददादा गावित यांच्या प्रचारात यांच्या प्रयत्नाने आज नवा नवापूर तालुक्यातील उमरान गटामधील प्रत्येक गावात शरददादा गावित यांच्या प्रयत्नाने आज भजनी मंडळ आणि क्रिकेट साहित्य वाटप करण्यात आले.
क्रिकेट आणि क्रिकेट बी.
याचा उद्देश असा आहे की आज माजी आमदार शरददादा गावित स्वतः पदावर नसल्याने सुद्धा आज आपल्या एरियामध्ये उमरान गटामध्ये किंवा नव नवापूर तालुक्यात प्रत्येक गावांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य वाटप करतायत. तर आपण एक त्यांना एक संधी द्यायची आहे. तर आपल्याला सत्य प पदावर असून सु नसून सुद्धा त्यांनी इतकं काम केलं आहे. तर त्यांच्या या प्रयत्नामुळे आपण त्यांना एक वेळेस आपण आमदार बनवू तर आपल्याला विकास कामांसाठी बहु खूप प्रयत्न करावा लागेल असं आम्ही त्यांचा आभार मानतोय. आणि प्रत्येक गावामध्ये त्यांनी जे हे साहित्य वाटप केलं असे आजपर्यंत कोणत्या आमदार किंवा कोणत्याही नेत्याने या आपल्याला गावात असं वाटप नाही केलं. तर आपण यावेळेस येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना प्रतिसाद देऊन त्यांना खूप खूप मतांनी त्यांना निवडून द्यायचे आहे. आणि त्यांचे आम्ही उमरान गटाच्या वतीने आभार मानतोय त्यांनी आम्हाला साहित्य वाटप केल्याबद्दल.